प्रतिबंधित गुटखा विक्री प्रकरणी एकास अटक, यवतमाळ स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई.
यवतमाळ स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पुसद येथील वसंतनगर परिसरात प्रतिबंधित गुटखा आणि सुगंधित पान मसाला विक्री करणाऱ्या एका व्यक्तीस अटक करत छत्तीस हजार नऊशे पंचवीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईमुळे अवैध गुटखा विक्रेत्यांमध्ये खळबळ उडाली आहे.
स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला पेट्रोलिंग दरम्यान शेख जाकीर शेख इस्माईल प्रतिबंधित गुटखा विक्री करत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीच्या आधारे छापा टाकून छत्तीस हजार नऊशे पंचवीस रुपयांचा गुटखा आणि पान मसाला जप्त करून आरोपीला ताब्यात घेण्यात आले असून वसंतनगर पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक धीरज बांडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.